डोंबिवलीमधील असणाऱ्या सर्व तरुण मुलांनी कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप म्हणून एक चांगला ग्रुप गेली वर्षानुवर्ष मुंबई असेल किंवा मुंबई बाहेरील सर्वच्या सर्व वेगवेगळ्या मॅरेथॉन असतील किंवा वेगवेगळ्या रन्समध्ये सातत्याने भाग घेत असणारी सर्व तरुण मुलं, त्या सर्व मुलांनी एक स्वतःचं असं डोंबिवलीमध्ये एक चांगला इव्हेंट आणि एका चांगल्या दिवशी करावा असं या सगळ्यांनी ठरवलं. आणि 4 ऑगस्टला रविवार आहे, डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन 2024 या नावाने एक 21 किलोमीटरची असणारी मॅरेथॉन की ज्यामध्ये प्रोफेशनल सर्व धावपटू त्यामध्ये धावतील अशा पद्धतीची एक मॅरेथॉन आणि त्याचबरोबर काही त्याच पट्ट्यामध्ये 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि एक त्याचबरोबर एक 1 मैल ज्याला म्हणतात, हे एक 1.5 किलोमीटरच्या जवळपास असणारं एक सर्वांना एक फन म्हणून सर्व डोंबिवलीकरांनी एकत्र यावं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सकाळच्या वेळेला धावणं किती आवश्यक आहे हा संदेश सगळ्या संपूर्ण डोंबिवलीकरांना आणि पूर्ण महाराष्ट्राला द्यावा या दृष्टिकोनातून हा उपक्रम या सर्व तरुणांनी हाती घेतला आहे. त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मीही त्यांना म्हटलं की आपण सर्वांनी मिळून यामध्ये जास्तीत जास्त कसे धावपटू आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त यामध्ये पार्टिसिपेट करणारी मंडळी, युवक कसे यामध्ये सामील होतील यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपणही या पूर्णच्या पूर्ण डोंबिवलीकर जो फ्रेंडशिप रन हा 2024 हा त्यांनी उपक्रम जो हाती घेतला आहे त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी एवढीच आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद. मी आज ज्या विषयासाठी इथे आलो आहे तो विषय जो आहे तो डोंबिवली आणि डोंबिवलीतील असणाऱ्या खेळाडूंसाठी, युवकांसाठी त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या पद्धतीचा एक उपक्रम हा सर्व डोंबिवलीकरांनी एकत्र मिळून कल्याण डोंबिवली ते नागरिकांनी घ्यावा या दृष्टिकोनातून आज आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि म्हणून आज आपण आलेलो आहोत. आपल्याला अधिक काही माहिती दुसऱ्या कोणत्या विषयाची घ्यायची असेल तर या प्रेसच्या नंतर पुन्हा आपल्याला घेता येईल. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, एक गोष्ट कशी असते की एखादा शहराच्या दृष्टिकोनातून असणारी विषय जेव्हा असतो त्यावेळेला तोच त्या विषयावरती जर आपण चर्चा केली तर तोच विषय हा लोकांपर्यंत जातो आणि तोच विषय त्यालाच प्रसिद्धी मिळते. आपण वेगळ्या विषयाकडे जर गेलो, विषय आपलेही फार महत्त्वाचे असतात, परंतु आपण त्या विषयावरती बोललो तर हा विषय पूर्णच्या पूर्ण बाजूला होऊ शकतो. म्हणून थोडीशी माझी विनंती आहे आपल्याला, हाच विषय आपण आजच्या दिवसापुरता, अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे, त्यामुळे अधिवेशन काळामध्ये अनेक विषय आहेत, अनेक विषयांना चर्चा सुद्धा होतील आणि त्या विषयांवरती आपण बोलू. धन्यवाद.